मागील दहा वर्षांमध्ये मतदारसंघाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात कामे केली. रस्ते, ड्रेनेज आणि पाण्याची समस्या सोडवण्यास पुढाकार घेतला. मतदारसंघातील मूलभूत गरजांसाठी प्रकल्प राबवले. नागरिकांचे जीवनमान उंचावण्याचे कार्य केले. शासनाकडे केलेल्या प्रयत्नांमुळे मतदारसंघात विविध सुधारणाही झाली. शासनाकडे केलेल्या प्रयत्नांमुळे मतदारसंघात विविध सुधारणा झाली. नागरिकांच्या विश्वासामुळे आपली हॅट्रिक होईल, अशी अपेक्षा पूर्व मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अतुल सावे यांनी मंगळवारी व्यक्त केली. वाव आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सावे यांनी मतदारांशी संवाद साधण्यासाठी न्यायनगर येथे कॉर्नर बैठकीचे आयोजन केले होते. गारखेडा परिसरातील रेणुकानगर, रानवारा सोसायटी, क्रेडाई संघटना, गुजराती समाजाच्या बैठका घेत त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत शंकांचे निरासन केले. विकासाचा वारसा पुढे नेण्यासाठी, सर्वांगीण प्रगतीसाठी नागरिकांनी मतदान करावे. नागरिकांचा विश्वास आणि पाठिंब्यामुळेच लोकप्रतिनिधी होण्याची संधी मिळाली. यापुढेही मतदारसंघाच्या प्रगतीसाठी मी तत्पर राहील, असे ते म्हणाले. बैठकीला डॉ. भागवत कराड, गजानन मनगटे, त्र्यंबक राजपूत, सूर्यकांत जयाभावे आदींची उपस्थिती होती.